मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी किंवा मराठा समाजासाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती का, असा आजच्या या व्हिडिओचा विषय आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की कृपया आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला subscribe करा आणि हो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर नक्की करा. मित्र हो, आज मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे हा प्रश्न अतिशय तीव्र असा प्रश्न झालेला आहे आणि मराठा समाज आणि सरकार यांच्यामध्ये एक मोठा संघर्ष देखील निर्माण झालेला आहे. हा वाद कसा मिटवायचा किंवा हा संघर्ष कसा मिटवायचा हा आजच्या सरकारसमोरचा एक मोठा प्रश्न आहे. अशातच वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी असं म्हटलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण कसं द्यायचं याचा फॉर्म्युला माझ्याकडे आहे. कदाचित तो असूही शकतो किंवा मराठा समाजासाठी एखादा फॉर्म्युला सरकारकडे देखील असू शकतो, आढळू शकतात. परंतु आजचा आपला विषय असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठा समाजाच्या स्वतंत्र मतदारसंघाची मागणी तत्कालीन परिस्थितीमध्ये ब्रिटिश गव्हर्नमेंटकडे केली होती का, हा आजच्या चर्चेचा विषय आहे. आपण थोडंसं जर इतिहासामध्ये बघितलं तर 1909च्या कायद्यानुसार मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ मिळाले होते. 1919च्या कायद्यानुसार शिखांना स्वतंत्र मतदारसंघ मिळाले होते. या दोन वर्गाला स्वतंत्र मतदारसंघ मिळाल्यानंतर 1927ला ज्यावेळेस सायमन कमिशन भारतामध्ये आलं त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यांसाठी देखील स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मग ही जी मागणी आहे या मागणीच्या अनुषंगाने पहिल्या आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चर्चा केलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये या स्वतंत्र मतदारसंघाला धरून एक मोठा संघर्ष देखील झालेला आपल्याला पाहायला मिळतो. पण हा संघर्ष होत असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केलेली होती या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये महात्मा गांधीजी असं म्हणाले होते की अस्पृश्य समाज हा हिंदू समाजाचा एक भाग असल्यामुळे अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघाची गरज नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलेलं होतं की अस्पृश्य समाज हा हिंदू समाजाचा भाग नाही, त्याच्यासोबत नेहमी सोशल डिस्क्रिमिनेशन होत आलेलं आहे, त्याच्यामुळं अस्पृश्य समाजाला स्वतंत्र मतदारसंघ देणं गरजेचं आहे. परंतु ही मागणी करत असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणखी एक मागणी केलेली होती की अस्पृश्य समाजाबरोबर सोबत सोशल डिस्क्रिमिनेशन झालेलं आहे, त्या समाजाला देखील स्वतंत्र मतदारसंघ मिळाले पाहिजेत, अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मागणी होती. आणि म्हणून आपण जेव्हा पाहतो त्यावेळेस गोलमेज परिषदेच्या अगोदर मराठा समाजातलेच काही नेते असे होते की ज्यांनी मराठा समाजासाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणून आपल्याला असं दिसतं की मराठा समाजाकडून होणारी आरक्षणाची मागणी ही आजची नाही, तर सायमन कमिशन भारतात येऊन गेल्यानंतर या मागणीला प्रामुख्याने सुरुवात झाली होती. आरक्षणाच्या मागणीसाठी केशवराव जेधे, भास्करराव जाधव, श्रीपतराव शिंदे यांनी सुरुवातीला स्वतंत्र मतदारसंघाची मागणी ब्रिटिशांकडे केली होती. शिवाय मराठ्याच्या स्वतंत्र मतदारसंघाच्या मागणीसाठी भास्करराव जाधव यांना लंडनलाही पाठवण्यात आलं होतं, परंतु त्यांच्या मागणीला यश आलं नाही आणि पुढे अस्पृश्याबरोबरच मराठा समाजासाठी गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनच 1932ला ज्यावेळेस जातीय निवाडा घोषित झाला त्यावेळेस अस्पृश्यांबरोबरच मराठा समाजासाठी देखील 7 स्वतंत्र मतदारसंघ जाहीर झालेले आपल्याला पाहायला मिळतात. ज्यावेळेस केशवराव जेधे आणि त्यांच्या सहकार्यांनी ब्रिटिशांकडे मराठा समाजाच्या स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती त्यावेळेस त्यांना असं सांगण्यात आलं होतं की मराठा समाज हा बहुसंख्याक असल्यामुळे त्यांना स्वतंत्र मतदारसंघ देता येत नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस ही मागणी केली त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला आणखीन एक कसोटी जोडलेली होती. ते म्हणत होते की ज्या समाजासोबत सामाजिक भेदभाव झालेला आहे, सोशल डिस्क्रिमिनेशन झालेलं आहे, अशा प्रत्येकाला स्वतंत्र मतदारसंघाची भारतात गरज आहे. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी मराठा समाजासोबत देखील सोशल डिस्क्रिमिनेशन झालेलं आहे हे पटवून दिलेलं असावं आणि म्हणून जातीय निवाडा ज्यावेळेस घोषित झाला त्यावेळेस अस्पृश्यांबरोबर मराठा समाजाला देखील 7 स्वतंत्र मतदारसंघ देखील मिळालेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु मग हे स्वतंत्र मतदारसंघ गेले कुठे हा देखील आपल्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न असू शकतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळेस जातीय निवाडा झाला त्यावेळेस महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये या जातीय निवाड्याला धरून खूप मोठा संघर्ष निर्माण झाला आणि महात्मा गांधी या जातीय निवाड्याच्या विरोधामध्ये उपोषणाला देखील बसले. आणि म्हणून या उपोषणाचा एक अंतिम टप्पा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये एक करार झाला, ज्याला पुणे करार असं म्हणतो. त्या पुणे करारात मात्र मराठा समाजाच्या आरक्षणाची किंवा मराठा समाजाचे जे स्वतंत्र मतदारसंघ होते ते संपुष्टात आले. तिथं मराठा समाजाला कुठलेही स्वतंत्र मतदारसंघ राहिले नाहीत. केवळ अस्पृश्यांच्या राखीव जागावरती हा पुणे करार झालेला आपल्याला पाहायला मिळतो, परंतु स्वतंत्र मतदारसंघ जे जाहीर झालेले होते ते मात्र तिथं संपुष्टात आले आणि त्याचबरोबर मराठा समाजाला मिळाले 7 स्वतंत्र मतदारसंघ देखील संपुष्टात आले. इतकंच नाही तर यापूर्वी ज्या ज्या लोकांना, ज्या ज्या समूहाला स्वतंत्र मतदारसंघ मिळालेले होते ते स्वतंत्र मतदारसंघ देखील काही कालावधीनंतर म्हणजे भारताच्या स्वतंत्र भारताची राज्यघटना तयार होत असताना हे स्वतंत्र मतदारसंघ देखील संपुष्टात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. काय झालं होतं नेमकं? संविधान सभेच्या अल्पसंख्याक समितीची 11 मे 1949 रोजी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये मुस्लिम, शीख, ख्रिश्चन आणि पारशी यांच्या आरक्षणावरची ही शेवटची बैठक ठरली.
याच बैठकीमध्ये या सर्वांचं आरक्षण देखील संपुष्टात आलं. HC Mukherjee यांनी अल्पसंख्याकाच्या राखीव जागा रद्द करण्यात याव्यात असा ठराव मांडला आणि हा ठराव 58 विरुद्ध 3 असा पास करण्यात आला आणि सर्वच अल्पसंख्याक समूहाचे आरक्षण संपुष्टात आले. या ठरावाच्या विरोधात संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटेच लढत राहिले. त्यांना अल्पसंख्याकाच्या कोणत्याही पुढाऱ्यांनी साथ दिली नाही आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आरक्षणाच्या बाबतीमध्ये, स्वतंत्र मतदारसंघाच्या बाबतीमध्ये लढत होते, त्याला इतर कुठल्याही नेत्यांनी पाठिंबा दिलेला नाही आणि हा ठराव बहुमताने पास झाल्यामुळे सर्वच समूहाचं आरक्षण संपुष्टात आलं. 1932च्या जातीय निवाड्यामध्ये मराठा समाजाला मिळालेले 7 स्वतंत्र मतदारसंघ पुणे करारामध्ये संपुष्टात आले आणि त्याच्यानंतर मुस्लिमांसाठी असलेले राखीव मतदारसंघ, शिखांसाठी असलेले राखीव मतदारसंघ, ईसाईसाठी असलेले राखीव स्वतंत्र मतदारसंघ आणि पारशी समूहासाठी असलेले जे काही तरतुदी होत्या या सर्वच तरतुदी नंतरच्या कालखंडामध्ये रद्द करण्यात आल्या. आणि हे रद्द करत असताना या अल्पसंख्याक समितीचे जे अध्यक्ष होते ते सरदार पटेल हे होते आणि सरदार पटेल यांच्या अध्यक्षतेखाली या सर्व समूहांचं जे स्वतंत्र मतदारसंघ होते किंवा जे आरक्षण होतं ते सर्व संपुष्टात आलं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र अस्पृश्यांच्या राखीव जागांची मागणी मात्र सोडली नाही आणि म्हणून त्यांना यश आलं. परंतु आज जो प्रश्न निर्माण झालेला आहे मराठा समाजाच्या आरक्षणाचा, हा आरक्षणाचा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये ब्रिटिशांसमोरही मांडला होता आणि त्यांच्याकडून जाती निवाड्यामध्ये मराठासाठी स्वतंत्र मतदारसंघही मंजूर करून घेतले होते. परंतु हे स्वतंत्र मतदारसंघ पुणे करारात संपुष्टात आले आणि त्याच्या पुढचा टप्पा म्हणून ज्यावेळेस अल्पसंख्याक समूहाची ही बैठक झाली, अल्पसंख्याक समितीची बैठक झाली, त्यावेळेस सर्वच समूहाचं आरक्षण, सर्वच समूहांचे स्वतंत्र मतदारसंघ रद्द झाले. म्हणून आपल्याला असं पाहायला मिळतं की आज जरी मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला असला तरी याचं मूळ हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा शोधून काढलेलं होतं आणि त्यांची स्वतंत्र मतदारसंघाची मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लावून धरलेली होती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तत्कालीन परिस्थितीमधले एकमेव असे नेते होते ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी ब्रिटिश गव्हर्नमेंटकडे केलेली आपल्याला पाहायला मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका आणि या व्हिडिओच्या अनुषंगाने आपल्याकडे जर काही अतिरिक्त माहिती असेल तर तीही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. एक वेगळे संदर्भ घेऊन आपण या चॅनलवरती सातत्यानं भेटत राहू. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय भीम.